शिरपूर तालुक्यातील थाळनेर ग्रामपंचायतची ग्रामसभा विविध मुद्द्यावर चांगलीच गाजली. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त महिला सरपंच सौ. मेघा संदीप निकम हे होते. ग्राम विकास अधिकारी भिला निकम यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग व परिपत्रक वाचून दाखवले. मागील सभेच्या जमाखर्चास मंजुरी देणे, 15वा वित्त आयोग निधीतून विविध काम करणे, ठक्कर बाप्पा योजनेतून कामे करणे. यावेळी गावातील नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला की ज्या घरकुल लाभार्थ्याकडे जागा उपलब्ध नाही त्यांना जागा उपलब्ध करून देणे, गावातील नवीन बांधकाम करणाऱ्याकडून होणारे अतिक्रमण काढणे, तापी माता मंदिरासाठी जागा देणे, दामशेरपाडा येथील अंगणवाडीच्या आजूबाजूस साफसफाई करणे, गावात CCTV कॅमेरे बसवणे, जमादारपाडा व नवाडीपाडा ते मसनवटीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, वार्ड क्रमांक 4मध्ये जुने शौचालय बंद करून नवीन शौचालय मंजूर करणे, गावात नवीन इलेक्ट्रिक पोल मिळवणे, खंडेराव मंदिर मागील अंगणवाडी केंद्र मंजूर करण्याबाबत, वार्ड क्रमांक 2मधील फॉस्फेट अंगणवाडी दुरुस्त करणे, दामशेरपाडा येथील रस्त्यावर मुरूम टाकणे, मास्तर कॉलनीत मुरूम टाकणे, नवीन बोरवेल करणे, गावातील नवीन कॉलनी गटारी व पाण्याची सोय करणे, तसेच ग्रामीण रुग्णालय व पशुसंवर्धन रुग्णालयातील जे कर्मचारी मुख्यालयात राहत नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे बाबत तक्रार करण्यात आली. ग्रामसभेत तलाठी नवनीत पाटील, शिरपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती विजय बागुल, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, नवनीत वाडिले, अनिल मराठे, मोतीसिंग भील, प्रतिभाबाई दत्तू कोळी, आदिवासी कोळी समाज मंडळाचे अध्यक्ष रवींद्र तवर, सामाजिक कार्यकर्ते नंदलाल मराठे, सुनील सिरसाट, डोंगर कोळी, प्रमोद मराठे, रुपेश निकम, जितेंद्र माळी, शांताराम कोळी, किशोर पाटील, जिभाऊ रायसिंग, हेमंत कोळी, पत्रकार अण्णा सिरसाट, हेमंत चौधरी, प्रदीप मराठे, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.